माळशिरस विधानसभा निवडणुकीत मारकडवाडी गावातील फेरमतदान घेण्यात यावं अशा आशयाचं निवेदन माळशिरस ग्रामस्थांनी तहसीलदारांना दिलं.
माळशिरस विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानाबाबत तफावत असल्यानं माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथील ग्रामस्थांनी EVM मशीनबाबत आक्षेप घेत मारकडवाडी गावातील फेरमतदान घेण्यात यावं अशा मागणीचं निवेदन माळशिरस ग्रामस्थांनी तहसीलदारांना दिलं. यावेळी मारकडवाडीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या गावात 100% परत मतदान घ्यायचं आम सगळ्या गावकऱ्यांचं म्हणून ठरलेलं आहे. तसं तहसीलदार साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. बॅलेट पेपरवर आम्ही मतदान घ्यायचं सगळेजण म्हणतोय आम्ही. ही मतदान आम्हाला म्हणजे झालेलं मतदान मंजूरच नाही, हे बोगस आहे असं आमचं सगळ्यांचं म्हणजे मशीनमध्ये शंका आहे सगळ्यांना आम्हाला वाटतं आहे. आकडेवारी म्हणजे भरपूर प्रमाणात मतदान विरोधात गेले, असं कधीच आतापर्यंत नव्हतं झालं.
आमच्या गावात साधारण 24पैकी 1900 काय पोल झाले, हां 1905 पोल झाले. तर शंका अशी वाटते की मशीनमध्ये काहीतरी गडबड असली पाहिजे की आम्हाला विरोधकाला एवढं मतदान जातं आहे 1000 किती 3, हां, आणि चेअरमन साहेबाला 850. मग ह्याच्यासाठी आम्हाला फेर निवडणूक आम्ही घेऊ शकणार आहे. मग त्याच्या हां मागच्या निवडणुकीत काय आता आम्ही संपूर्ण आतापर्यंत 2-3 निवडणुकीत जे चेअरमन साहेबाला लीडच देत होतो आम्ही आतापर्यंत, पण आता ह्या वेळेस उलटं लीड कमीच झालं ना. मग त्याच्यासाठी आम्ही आता फेर निवडणूक घ्यायचा असं ठराव चालला आहे आमचा.
मग पाठीमागचा 20 ते 25 वर्षापूर्वीचा इतिहास एवढा चेअरमन साहेबांच्या पाठीमागं आमचं गाव आहे असा असताना कालच्या निकालामध्ये असा जरा उलट झाला आहे. आणि त्यानंतर आम्ही प्रचार यंत्रणा राबवण्यापेक्षा आमची लोकच तेवढी उत्सुक होती. त्याला कारण असं होतं की पारंपरिक मोहिते पाटील गट आणि जानकर गट ही एकत्र आलं, ह्या गोष्टीला आनंद होता आमच्या गावात. आणि असं असताना सुद्धा असं झालं, त्यामुळं आम्हाला थोडीशी या गोष्टी शंका आहे. आम्ही आता तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे, आमचं पुन्हा एकदा मतदान घ्यावं, मग ते भले तुमच्या मीडियाच्या माध्यमातून घ्यावं, कुठले.